नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. नको मला बंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
नमस्कार मित्र मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ alight motion होणार आहे. जसं की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, तर तशा प्रकारचा आपण व्हिडिओ एडिटिंग करायला शिकणार आहेत. आणि आजच्या व्हिडिओ तुम्ही जे काही मटेरियल यूज केलेले हे तुम्हाला आपल्या जिप फाईलमध्ये भेटून जाईल आणि जे काही बीटमार्क लिंक आहे हे पण तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती भेटून जाईल. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, ठीक आहे. आणि जर तुम्हाला मटेरियल घेता येत नसेल किंवा लिंक इनपुट करता येत नसेल तर याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्याची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण जॉईन होऊ शकता, तर टेलिग्राम चॅनलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता काय करायचं, आता अशा प्रकारे जे काही आपलं alight motion application आहे याला ओपन करायचे आणि आपल्या प्रोजेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे. आणि मी तुम्हाला बीटमार्क लिंक दिलेली ती तुम्ही इनपुट करून घ्या, ठीक आहे. जसं की आपली ही बीटमार्क लिंक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही हा बीटमार्कचा प्रोजेक्ट इनपुट करून घ्या. एकच मी तुम्हाला प्रोजेक्ट दिलेले आहे बीटमार्कचे, ठीक आहे, फक्त याला इनपुट करून घ्या. आणि आता मी जे काही तुम्हाला सुरुवातीला सांगणार आहे ते ते तुम्ही आधी सेटिंग तुम्ही सर्व करून घ्यायचे, फॉन्ट वगैरे ॲड करून घ्यायचे, फोटो वगैरे कट करून घ्यायचे, मग ते आपला आजचा हा व्हिडिओ एडिट करायचा, ठीक आहे. आता जसं की इथं बघू शकते, इथे मी तुम्हाला आधीपासून लॅरिक टाईप करून दिलेली. आता काय करायचे, जसे की आपले बघू शकते इथं आता इमोजी आपली पी एन जी इमोजीची लेअर आहे बघू शकते ही वाली, तर इमोजीची लेअरवरती क्लिक करायचे, नंतर एडिट टेक्स्टमध्ये यायचे, वरती इथं बघू शकता हे एक ऑप्शन आहे, इथं हे वाला बघू शकता, तर याच्यावरती क्लिक करायचे, व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करायचे आणि इथं बाजूला तीन लाईन आहे, तर यांच्यावरती क्लिक करून इनपुट फॉन्ट्स जे काही ऑप्शन आहे तर याच्यावरती क्लिक करायचे. आणि इथून तुम्ही काय करायचे, आपला जिप फाईलच्या फोल्डरला इथून अशा प्रकारे तुम्ही फक्त सिलेक्ट करायचे आणि जिप फाईलच्या फोल्डरमध्ये तुम्हाला तो एक तुम्हाला फॉन्ट भेटून जाईल, तर तुम्ही तो फॉन्ट इथून घेऊन घ्या, ठीक आहे. तर इथं तुम्हाला खाली इथं बघू शकता इमोजीचा एक फॉन्ट दिलेले आहे, तर तुम्ही हा फक्त इथून ॲड करून घ्यायचे इमोजीमध्ये, ठीक आहे. जसे की इथून मी हा ॲड करून ठेवलेले आहे. आणि फक्त काय करायचे, ज्या ज्या ठिकाणी आपले इमोजीचे लेअर असतील फक्त लेअरवरती क्लिक करायचे, एडिट टेक्स्टमध्ये यायचे, या ऑप्शनवरती क्लिक करून इथून फक्त आपला इमोजीचा फॉन्ट सिलेक्ट करायचे, ठीक आहे. एवढं तुम्ही फक्त जे काही आपले सुरुवातीचे लॅरिक आहे तर यांना एवढं फॉन्ट अप्लाय करून घ्यायचे, ठीक आहे.
त्यानंतर एवढं केल्यानंतर आता तुम्ही जे की आजच्या व्हिडिओसाठी फोटो यूज करणार असाल तर ते फोटो तुम्ही चार पॉईंट पाच या साईजमध्ये तुम्ही कट करून घ्यायचे. ठीक आहे, आता फोटो कसं कट करायचे याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तर पण मी तुम्हाला एकदा सांगून देतो कशा प्रकारे फोटो कट करायचे. आता काय करायचे, फोटो कट करण्यासाठी तुम्हाला पिक्सार्ट ॲप लागेल, बघू शकता हे वाला, हे तुम्हाला इझिली प्ले स्टोअरला भेटून जाईल. तर हे तुम्ही ॲप घ्यायचे, नंतर एडिट फोटो फोटोवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही तुमचा फोटो घ्यायचे. तर इथं बघू शकता जसं की इथून मी आता हा फोटो सिलेक्ट केलेला आहे, अशा प्रकारे तुम्ही तुमचा कोणताही फोटो सिलेक्ट करायचे. नंतर टूल्सच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचे, इथं तुम्हाला एक नंबरवरती क्रॉपचं ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करायचे आणि जे काही साईज आहे यांना स्क्रॉल करून थोडंसं पुढे यायचे आणि इथं तुम्हाला पोर्ट्रेट नावाची साईज दिसेल, बघू शकता. तर ही साईज सिलेक्ट करायचे आणि नंतर तुम्ही तुमच्या फोटोला बरोबर इथे ॲडजस्ट करून टिक करायचे आणि वरती इथून क्लिक करून फोटोला सेव्ह करून घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही तुमचे सर्व फोटो चार पॉईंट पाच जे काही मी तुम्हाला आता इथं प्रोटेक्टचं ऑप्शन सांगितले त्याच्यामध्ये तुम्ही कट करून घ्यायचे. ठीक आहे, एवढं तुम्ही करूनच घ्यायचे. ठीक आहे, जर तुमचे फोटो छोटे मोठे साईजमध्ये असतील तर ते बराबर दिसणार नाही व्हिडिओमध्ये, म्हणून मी तुम्हाला सांगतोय फोटो आधी तुम्ही कट करून घ्या. ठीक आहे, आता तुम्हाला टोटल तीसच्या आसपास फोटो लागतील तर तेवढे तुम्ही फोटो कट वगैरे करून घ्यायचे. त्यानंतर आता काय करायचे, आपलं जे काही alight motion application आहे याला ओपन करून आपल्या प्रोजेक्टला ओपन करायचे. आणि त्यानंतर आता काय करायचे, आता मी तुम्हाला जशा प्रकार सांगणार आहे पटापट फोटो वगैरे लावायला तर तश-, तशा प्रकारे तुम्ही फोटो लावून घ्यायचे. ठीक आहे, आता इथं बघू शकता सर्वात खाली यायचे, खाली तुम्हाला तुम्हाला सर्व ब्लॅक स्क्रीनचे फोटो दिसतील, बघू शकता स्टार्टिंगला. तर तुम्ही काय करायचे, फक्त जो काही ब्लॅक स्क्रीनचा फोटो आहे आपला पहिला तर याच्यावरती क्लिक करायचे, कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये येऊन या नावावरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे. ठीक आहे, आता जसं की इथून आता हे सर्व फोटो आजच्या व्हिडिओसाठी मी घेणार, तर हे सर्व फोटो इथून दिसतील. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो सिलेक्ट करायचे, जसं की इथून मी हा फोटो सिलेक्ट केलेले, फोटो सिलेक्ट करायचे, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो ॲड करून घ्यायचे. सेम अशा पद्धतीने बाकी आपले जे काही ब्लॅक स्क्रीनचे फोटो इथं तर यांच्या जागेवरती ते तुम्ही तुमचे फोटो अशा प्रकारे पटापट ॲड करून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट आता हे सर्व फोटो ॲड करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, आता जे काही आता सुरुवातीचे हे ब्लॅक स्क्रीनचे फोटो होते तर यांच्या जागेवरती मी आता हे सर्व फोटो इथून बराबर कलर फिल्ममधून ॲड करून घेतलेले तुमच्यासमोर. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो ॲड करून घ्या. नंतर पुढे यायचे आणि पुढे पण तुम्हाला इथं तीन ग्रुप दिसतील, बघू शकता आधी. तर तुम्ही काय करायचं, आधी जो काय आपला पहिला ग्रुप आहे याच्यावरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, इथं तुम्हाला फक्त एक रेक्टँगल दिसेल तर दिसेल तर याच्या सुरुवातीला यायचे अशा प्रकारे प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो घ्यायचे, जसं की इथून मी हा फोटो घेतलेला फोटो घ्यायचे. ठीक आहे, आधी याची जी काही लेअर आहे तर एवढं तुम्ही कमी करायचे, शेवटी यायचे, अजून लेअरला इथं शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. नंतर या फोटोला अशा पद्धतीने जो काही आपला फोटो आहे तर याच्या उजव्या साईडला जी काही खाली जागा असेल तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि अशा प्रकारे आपल्या रेक्टँगलच्या खाली अशा प्रकारे फोटोला घेऊन घ्यायचे. फोटो ते क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे आणि फोटोला बराबर तुम्ही तुमच्या याच्यानुसार इथे ॲडजस्ट करून लावून घ्यायचे.
पुन्हा बॅक बटनवरती क्लिक करून बाहेर यायचे ग्रुपमधून आणि पुन्हा अशा प्रकारे पुढे यायचे. बघू शकता या ग्रुपमध्ये आपला फोटो लावून गेलेले. आता आपण जो काही या ग्रुपमध्ये फोटो लावला असेल तर तोच तुम्ही फोटो खाली जो काही ब्लॅक कलरचा फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करून डबल इथून तुम्ही तोच फोटो लावून घ्या. जसे की तुम्ही बघू शकता मी हा फोटो लावला होता तर हाच फोटो इथून डबल लावून घ्या. ठीक आहे, सेम अशा प्रकारे जे काही बाकी हे पुढचे दोन फोटो आहे, ग्रुप आहे आणि फोटो आहे, तर यांच्यामध्ये तुम्ही तुमचे पटापट अशा पद्धतीने फोटो लावून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो पटापट. तर बघू शकता आता हे जे काही छोटे छोटे ग्रुप होते आता तीन, तर यांच्यामध्ये मी अशा प्रकारे फोटो लावून घेतलेले आणि खाली पण तेच फोटो इथून बराबर लावून घेतलेले. त्यानंतर आता काय करायचे, पुढे यायचे आणि पुढे पण मी तुम्हाला दोन ग्रुप लावून दिलेले आणि पुढे इथं काही आपले खाली बीटमार्क आहे. तर तुम्ही काय करायचे, आधी आपले जे काही खाली बीटमार्क असतील बघू शकता अशा प्रकारे दोन दोन खाली बीटमार्क आहे, तर यांच्या मध्ये तुम्ही आधी तुमचे फोटो लावून घ्या. ठीक आहे, यांच्याप्रमाणे. तर अशा प्रकारे दहा पॉईंट सहा सेकंदाचा जो काही बीटमार्क आहे तर इथे जे प्लसचा बटन ते क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्ही तुमचा कोणताही फोटो घ्यायचे, पुढच्या बीटमार्कवरती येऊन फोटोचा पुढचा भाग कट करायचे. सेम अशा प्रकारे दुसरा फोटो घ्यायचे आणि याचा पुढचा भाग कट करून घ्या. ठीक आहे, नंतर आता पुढे यायचे इथं, कारण की इथं ग्रुप आहे तर हे दोन ग्रुप सोडून द्यायचे आणि पुढे यायचे आता सतरा पॉईंट तीन सेकंदावरती आणि पुन्हा इथून जे काही आपले पुढचे दोन खाली बीटमार्क आहे तर यांच्याप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो अशा प्रकारे लावून घ्या. ठीक आहे, ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे तुम्ही हे टोटल इथून जे की आपले टोटल चार खाली बीटमार्क आहे तर यांच्याप्रमाणे तुम्ही टोटल चार अशा प्रकारे आधी फोटो लावून घ्यायचे. ठीक आहे, नंतर काय करायचे, आधी अशा पद्धतीने सुरुवातीला यायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने. नंतर आता इथं मी तुम्हाला खाली ग्रुप लावून दिलेले बघू शकता, ग्रुप वन, ग्रुप टू, नंतर पुढं ग्रुप थ्री, ग्रुप फोर. तर तुम्ही काय करायचे, आधी जो काही आपला ग्रुप वन आहे तर ग्रुप वनवरती अशा प्रकारे क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे, खाली तुम्हाला ते ग्रुप दिसेल अजून तर याच्यावरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे आणि अशा प्रकारे इथे तुम्हाला टोटल सहा ग्रुप दिसतील अजून. तर तुम्ही काय, काय, काय करायचे, प्रत्येक ग्रुपला ओपन करायचे आणि प्रत्येक ग्रुपमध्ये तुम्हाला तुमचा फोटो लावायचे. अशा प्रकारे ग्रुप वनवरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्ही तुमचा फोटो घ्यायचा अशा प्रकारे. ठीक आहे, नंतर आधी फोटोला थोडंसं याचे जाग भाग कट करायचे फोटोची साईज. ठीक आहे, नंतर शेवटी येऊन फोटोला इथेपर्यंत ओढून घ्यायचे आणि फोटोला अशा प्रकारे रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्या. फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमधून फोटोला बरोबर या चौकोनमध्ये इथं लावून घ्या आणि बॅक बटनवरती क्लिक करून या ग्रुपमधून बाहेर या. सेम अशा प्रकारे इथं जे काही आता खाली आपले सहा ग्रुप आहे तर हे सहा ग्रुपमध्ये तुम्ही तुमचे पटापट अशा प्रकारे फोटो लावून घ्या. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर अशा पद्धतीने पटापट जे काही मी तुम्हाला टोटल चार ग्रुप लाव लावून दिलेले आता बाहेर, तर हे चार ग्रुपमध्ये अशा प्रकारे टोटल तुम्हाला पाच पाच ग्रुप भेटतील, सॉरी पाच पाच नाही सहा सहा ग्रुप दिसतील. तर हे सहा सहा ग्रुपमध्ये तुम्ही तुमचे फोटो अशा प्रकारे लावून घ्यायचे पटापट. ठीक आहे, आणि जे काही बाहेरचे आपले चार ग्रुप आहे तर त्या चारही ग्रुपच्या खाली पण तुम्हाला एक एक फोटो लावायचे, तर हे मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. आधी तुम्ही काय करा, हे जे काही आपले ग्रुप आहे तर ग्रुपमध्ये तुम्ही अशा प्रकारे पटापट तुम्ही आधी तुमचे फोटो लावून घ्या. ठीक आहे, तर बघू शकता आता जे काही टोटल सहा ग्रुप होते तर हे सहा ग्रुपमध्ये मी इथून अशा प्रकारे फोटो लावले. नंतर बॅक यायचे अशा प्रकारे, ठीक आहे, आणि पुढे यायचे आणि बघू शकता आता पुढे येऊन या ग्रुपमध्ये आता आपले फोटो लागून गेलेले. सेम अशा प्रकारे बाकी आपले जे काही पुढचे अजून तीन ग्रुप आहे तर ते तिघे ग्रुपमध्ये आधी तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, जशा प्रकारे मी या ग्रुपमध्ये लावले. नंतर या ग्रुपच्या खाली पण आपल्याला एक एक फोटो लावायचे, हे मी तुम्हाला नंतर सांगून देईल कशा प्रकारे लावायचे, ठीक आहे. तर आधी पण तुम्ही पटापट आपले जे काही एक ग्रुप आहे तर या ग्रुपमध्ये पटापट तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता इथं आता जे काही टोटल चार ग्रुप होते तर हे चारही ग्रुपमध्ये जे काही सहा सहा ग्रुप होते तर हे सर्व सहा सहा ग्रुपमध्ये मी अशा पद्धतीने सर्व फोटो इथून लावून घेतलेले. जशा प्रकारे मी तुम्हाला या पहिल्या ग्रुपमध्ये फोटो लावून दाखवले होते सेम तशा प्रकारे बाकी जे काही पुढचे ग्रुप आहेत त्यांच्यामध्ये तुम्ही सहा सहा ग्रुपमध्ये तुम्ही कोणतेही सहा सहा फोटो लावायचे, डबल फोटो यूज केले तरी चालतील, ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर काय करायचं, आता अजून आपला जो काही पहिला ग्रुप आहे बघू शकता हवाला सहा पॉईंट चोवीस सेकंदावरती, तर इथे यायचे. नंतर आता प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि बॅकग्राऊंडला तुम्ही कोणताही फोटो घ्यायचे, ठीक आहे. जसं की या ग्रुपमध्ये जो काही पहिला ग्रुप पहिला फोटो आहे मधला तर तोच फोटो तुम्ही बॅकग्राऊंडला घेतला तर तरी चालेल, ठीक आहे. आता जसं की तो आता मी हा घेतला आहे पहिला फोटोमधला, तर इथून अशा प्रकारे फोटो घ्यायचे. आधी पुढच्या भेटमार्कवर येऊन फोटोचा पुढचा भाग कट करायचे आणि फोटोच्या लेअरच्या बाजूला जे काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून अशा प्रकारे फोटोला खाली घेऊन घ्यायचे. जो काही आपला ग्रुप आहे वन आहे तर याच्या खाली घेऊन घ्यायचे आणि आपला जो काही फोटो आहे याच्यावर क्लिक करून ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये येऊन अशा प्रकारे जे काही ऑपॅसिटीचे रेष आहे तर हिला इथून अशा प्रकारे तीसपर्यंत कमी करून घ्या, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे सेम अशा प्रकारे जो काही ग्रुप टू आहे तर याच्या खाली पण अशा प्रकारे तुम्ही तुमचा कोणताही फोटो घ्यायचे, आधी फोटोचा पुढचा भाग कट करायचे आणि फोटोला अशा प्रकारे ग्रुप खाली घेऊन घ्यायचे. नंतर जो काही फोटो आहे याच्यावरती क्लिक करून याचे जे काही ऑपॅसिटी आहे तर याला इथून अशा प्रकारे तीस सेकंदापर्यंत कमी करून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व ग्रुपच्या खाली बॅकग्राऊंडला अशा प्रकारे तुम्ही कोणताही एक एक फोटो लावून घ्या, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. तर मी पटापट आता हे फोटो लावून घेतोय, बघू शकता. तर बघू शकता आता जे काही टोटल चार ग्रुप होते तर यांच्या खाली पण मी अशा प्रकारे फोटो लावून घेतले, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही हे फोटो लावून घ्या. आता एवढं केल्यानंतर काय करायचं, आता आपला जो काही दहा पॉईंट सहा सेकंदावरती बीटमार्क असेल तर इथं तुम्ही यायचे, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि आपल्या इथून आता जिप फाईलच्या फोल्डरला इथून सिलेक्ट करायचे, ठीक आहे. आणि शेवटी यायचे, शेवटी तुम्हाला अशा प्रकारे दोन सेकंदाचं इंकचा अशा प्रकारे व्हिडिओ भेटेल, तर हा व्हिडिओ घ्यायचे, या व्हिडिओवरती क्लिक करायचे, वरती तीन डॉट दिलेले यांच्यावरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया या नावावरती क्लिक करायचे. या नावावरती क्लिक केल्यानंतर ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनमध्ये येऊन लाईटनमध्ये यायचे आणि स्क्रीनच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. त्यानंतर हे जे काही चौकोन बॉक्स आहे इथं जिथे मी क्लिक करतोय तिथे लक्ष असू द्या, तर या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे आणि कॉपी लेअर करायचे, ठीक आहे.
आता इथं आपला जो काही हा व्हिडिओ आहे तर इथून कॉपी झालेला आहे. सिम्पली काय करायचं, आता जे काही आपण दोन दोन फोटो लावले खाली खाली बीटमार्कला, तर हे दोन दोन फोटोंना तुम्ही हे दोन हे जे काही आपण व्हिडिओ घेतला इंकवाला तर हा तुम्ही पेस्ट करायचे. आता ज-, जसं की इथून आता पहिला आपण बीटमार्कला हा इंकवाला व्हिडिओ आपण लावला आहे. आता जो काही आपला दुसरा बीटमार्क आहे अकरा पॉईंट सत्तावीस सेकंदावरती इथे यायचे, चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे, पुन्हा पुढे यायचे आणि पुन्हा इथं जे काही आपण दोन फोटो लावले सेम दोघं फोटोंना अशा प्रकारे तुम्ही हे दोन जो काही व्हिडिओ इफेक्ट आहे तर इथून पेस्ट करून घ्या आणि जे काही याची लेअर, लेअर असेल शेवटच्या फोटोची तर याला इथून अशा प्रकारे कट करून टाकायचे. ठीक आहे, त्यानंतर काय करायचे, आता जो काही इथं हा ग्रुप आहे बघू शकता, तर या ग्रुपच्या उजव्या साईडला जे काही खाली जागा असेल तर आपला हा फ्लॅशचा ग्रुप आहे बघू शकता, नाव नाव वाचून घ्या तुम्ही. तर या ग्रुपच्या उजव्या साईडला जे काही खा-, जे काही खाली जागा असेल तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि या ग्रुपला अशा प्रकारे आपले जे काही सर्व फोटो आहे तर यांच्यावरती घ्यायचे. ठीक आहे, फक्त फोटोंच्या वरती घ्यायचे आणि जे काही इंकवाले व्हिडिओ असतील तर ते ग्रुपच्या वरती राहू द्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर सुरुवातीला यायचे, प्लसचा बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, अजून सुरुवातीला यायचे आणि आपल्या जीप फाईलच्या फोल्डरमधून बॉर्डर पेज घ्यायचे आणि अशा प्रकारे बॉर्डर पेजला शेवटीपर्यंत ओढून घ्यायचे. त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले आहे. आता सिम्पली शेअरचा आयकॉनवरती क्लिक करून इथं या ॲरोवरती क्लिक करायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, क्वालिटी वगैरे तुमच्या इच्छेनुसार सिलेक्ट करून घ्या आणि क्वालिटीचे रेसला पूर्ण वाढून घ्या आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचे. तर आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.